नमस्कार, मी Ashvin Deshpande. एका मित्राने मला प्रश्न विचारला, साधना म्हणजे काय? हा सुद्धा एक असा टॉपिक आहे जो लोकांच्या खूप जिव्हाळ्याचा टॉपिक आहे. साधना म्हणजे काय ह्याच्यावर भाष्य करण्याच्या अगोदर मी काय करतो, साधक म्हणजे काय हे अगोदर तुम्हाला समजावून सांगतो. कारण साधक म्हणलं की आपल्याला दिसायला लागतो तो भगव्या चोल्यातला माणूस किंवा साधू किंवा एखादा ऋषी, एखादा मुनी किंवा एखादा भंते किंवा एखादा जैन साधू जो पांढऱ्या वस्त्रांमध्ये चाललेला आहे. साधक या शब्दाचं जर का लिटरल शब्दशः भाषांतर आपण केलं तर त्याचा अर्थ होतो प्रॅक्टिशनर. म्हणजे काय थोडक्यात, तुम्ही जर का एखादे उद्योजक असाल तर जो उद्योग तुम्ही चालवता त्याची सातत्याने प्रॅक्टिस करता, म्हणजे तुम्ही साधक आहात त्या उद्योगाचे. तुम्ही जर का गृहिणी असाल तर तुम्ही वारंवार ते घर चालवण्याची जी प्रॅक्टिस करता आणि पारंगत होत जाता ती तुमची साधकत्वाची कल्पना, संकल्पना असायला पाहिजे. You are practicing being home maker. एक गृहिणी म्हणून तुम्ही प्रॅक्टिस करता आहात. एखादा मनुष्य फळ विकतो, तो फळ विकण्याची जी क्रिया रोज करतो आहे त्याला आपण फळ विकण्याची प्रॅक्टिस असं म्हणू शकतो. तो साधक फळ विकण्याचा. एखादा मनुष्य सातत्याने फिल्म मेकिंग करतोय, तो साधक त्या फिल्म मेकिंगचा. एखादा मनुष्य सातत्याने कॉन्टेंट लिहितोय, तो साधक त्या कॉन्टेंट रायटिंगचा. एखादा मनुष्य रोज काही ना काहीतरी विकतोय, तो मनुष्य, तो सेल्स पर्सन, तो विक्रेता, साधक त्या विक्री करण्याच्या पद्धतीचा. थोडक्यात काय, आपण आपल्या आयुष्यात जे रोज वारंवार करतो तो सराव करणारा मनुष्य म्हणजे साधक. तो अभ्यास करणारा मनुष्य म्हणजे साधक. तुम्ही कशाची प्रॅक्टिस करताय विचार करा. सो साधक म्हणजे असा मनुष्य जो एक काहीतरी इप्सित उद्दिष्ट ध्येय हेतू मनामध्ये ठेवतो आणि त्या मार्गावर चालत असताना सातत्याने काही मूल्य आधारित, काही नियम आधारित ती प्रॅक्टिस करत राहतो, त्याला म्हणूयात साधक. आता सेम ज्याचा संकल्प व्यवस्थित पक्का, ज्याला सातत्य ठेवण्याची मनापासून अंतप्रेरणा मिळते आणि जो जो मार्ग निवडतोय त्या मार्गावर चालण्यासाठी सदैव तत्पर आहे, असा मनुष्य साधना करत राहतो. कुठवर करतो? जोवर त्याचं इप्सित त्याला मिळत नाही. सो जे आपण रोज करतोय ते आणि या शब्दांमध्ये फार अंतर नाहीये बरं का, लक्षात घ्या. मग साधना हा शब्द आपण वापरतो अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये. आता अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काय बा उद्दिष्ट, काय इप्सित आहे, काय हेतू आहे, काय हवंय आपल्याला? तर आपल्याला ईश्वर प्राप्ती हवी आहे. मग ईश्वर प्राप्तीसाठी काय करायला पाहिजे? ध्यान करायला पाहिजे, जप करायला पाहिजे, तप करायला पाहिजे. म्हणजे जो प्रॅक्टिशनर या सगळ्या गोष्टी करत राहील, उपासना करत राहील, तप करत राहील, जप करत राहील, मंत्रोच्चार करत राहील, जो ध्यान लावत राहील, जो समाधीपर्यंत जायला तयार आहे, जो सातत्याने त्या ईश्वराची धारणा करतोय, असा तो साधक अध्यात्माच्या मार्गावरचा. आणि त्याला काय प्राप्त होणार, त्याचं काय उद्दिष्ट असणार आहे? ते चैतन्य, ते सच्चिदानंद रूप, तो हरी, तो शिव, ज्याला काय नाव द्यायचं ते नाव त्याने द्यावं. परंतु साधना हा शब्द आपण रोजच्या आयुष्यामध्ये वापरत असताना जर का एखाद्या पहिलीतल्या मुलाला डोक्यामध्ये शिरवायला सुरुवात केली की तुला आता या शिक्षणाची साधना सुरू करायची आहे, आणि ते जर का बिंबवलं, त्यामध्ये रोज सराव करावा लागेल, रोज अभ्यास करावा लागेल, रोज तपश्चर्या केल्याप्रमाणे हे कार्य करावं लागेल, हे जर का बिंबवलं तर त्याला ते हळूहळू स्वीकारायला सोपं जाईल आणि हळूहळू तो स्वतःला एक स्टुडंट प्रॅक्टिशनर म्हणून मान्य करायला सुरुवात करेल. मी मानसशास्त्राचा अभ्यास करताना हा शब्द, इंग्लिशमधला प्रॅक्टिशनर हा शब्द मला बऱ्याच अभ्यासक्रमांमध्ये जाणवला, अभ्यासायला मिळाला. हिप्नोथेरपीचा प्रॅक्टिशनर, न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामिंगचा प्रॅक्टिशनर, कोणी ट्रान्झॅक्शनल अनालिसिसचा प्रॅक्टिशनर, कोणी रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपीचा प्रॅक्टिशनर, कोणी फॅमिली थेरपीचा प्रॅक्टिशनर, कोणी ती जी theory of law of attraction आहे त्याचा प्रॅक्टिशनर. आणि हे प्रॅक्टिशनर लोक नंतर मास्टर प्रॅक्टिशनर होतात, नंतर कोचेस होतात. त्याच पद्धतीने आपल्या आयुष्यात आपण करतो. आपण एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवतो, त्याचा सराव करायला लागतो आणि त्या मार्गावर चालता चालता हळूहळू पारंगत होतो आणि पारंगत झाल्यानंतर ती सिद्धी आपल्याला प्राप्त होते. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा साध्य काय, ते करण्यासाठीचा मार्ग काय, मग ते करणारा तो साधक आणि ती वारंवारिता म्हणजे साधना. I hope तुम्हाला या शब्दाची जी मी उकल सांगितली त्यामुळे आजपासून साधना हा शब्द वापरत असताना आणि साधक हा शब्द समजावून घेत असताना तुम्हाला अत्यंत सोपं जाईल. व्यवहारामध्ये हे सोपं जावं हीच माझी एकमेव इच्छा. आज एवढंच.